नमस्कार, Cooking with Bhagyashriमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करतोय करंजी. दिवाळीतील खूप मानाची अशी आहे ही करंजी. अजिबात करंजीचा या खुळखुळा झालेला नाही. भरपूर सारण असलेली, एकसारख्या रंगावर तळली गेलेली आहे. भरपूर सारण असलेली, तेलकट होत नाही, मऊ पडत नाही. त्याचबरोबर या करंजीत संपूर्णपणे रवा वापरलाय, मैदा जराही वापरलेला नाही. आणि सारणाचे आणि रव्याचं असं प्रमाण घेतले की ना रवा शिल्लक राहतो ना सारण शिल्लक राहते. इथे घेतलेला आहे 1 किलो बारीक रवा, त्यासाठी घेतलेला आहे 1 वाटी तूप. हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून मोहन करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता एका परातीमध्ये आपण हा रवा काढून घेऊया. रवा काढून घेतल्यानंतर तूप कडकडीत गरम करून घेऊन मोहन करून घालायचं आहे. इथे रव्यामध्ये मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता कडकडीत तुपाचं मोहन करून याच्यामध्ये सर्व घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने आधी सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आता अगोदर असं चमच्याने ह्याला हे मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की पूर्णपणे हाताने मिक्स करून घ्यायचं. यामुळे सर्व रव्याला तूप व्यवस्थित चोळलं जातं, सगळीकडे लागलं जातं. आता तुम्हाला जर मोठा रवा भेटला, जर बारीक रवा भेटला नाही तर तुम्ही हा रवा मिक्सरवर बारीक, मोठा रवा बारीक करूनही घेऊ शकता. आता थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून आपल्याला पीठ अगदी सरसरीत मळून घ्यायचं आहे. एकदम ही घट्ट गोळा नाही मळायचा, कारण याच्यामध्ये रवा आहे, त्यामुळे रवा पाणी शोषून घेऊ शकतो. आणि हे आपल्याला मळून एक तासभर तर झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे सरसरीत मळून घ्या, एकदम ही घट्ट मळायची गरज नाही. इथं मला 1 कप आणि वर थोडंसं पाणी लागलेलं आहे मळण्यासाठी. साधारण 1 तास तरी रवा चांगला आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. जेवढा रवा चांगला व्यवस्थित भिजला जातो तेवढी आपली करंजी छान मऊसूत लाटता येते. आणि हा रवा एकदम सरसरीत वरून पाणी घालून मळून घ्या, कारण हा 1 तासाभराने सर्व पाणी शोषून घेऊन थोडासा घट्ट होतच आहे. आता पहा किती पातळ वाटत आहे हे मिश्रण. आता 1 तासभर तरी हे झाकून ठेवूया आणि इथं आपण सारणाची तयारी करत आहोत. आता सारणासाठी साहित्य काय वापरले ते पाहूया. इथे घेतलेलं आहे आपण 2 बाऊल खोबरं, किसलेलं खोबरं, बारीक रवा 1 वाटी घेतलेला आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तसेच सुके काजू बदामचे काप घेतलेले आहेत, खसखस आहे, वेलची पूड आहे आणि गव्हाचं पीठ आहे. हे आपल्याला सारण बनवण्यासाठीचे साहित्य आहे. आता एक कढई तापायला ठेवूया. नुकतीच कढई चढवलेली आहे. थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये आधी खसखस भाजून घ्यायची आहे. 2 मिनिटं आपल्याला खसखस चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
आता खसखस झालेली आहे भाजून, इथं खसखस काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजायला घ्यायचं आहे. खोबरं घेताना काळ्या पाटीचं खोबरं घ्यायचं, अतिशय गोडसर आणि छान सुगंध असलेलं खोबरं घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं सारणही तसंच छान होईल. काळ्या पाटीचं खोबरं चवीला खूप छान आणि चविष्ट असते, त्यामुळे नेहमी काळ्या पाटीचं खोबरं घेत जावा. आणि आता हा खोबऱ्याचा खीस आपल्याला मंद आचेवर चांगला खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपला हा खोबऱ्याचा खीस आपण इथं भाजून घेतलेला आहे. आता तो काढून घेऊया. एका वेगळ्या ताटामध्ये हा खोबऱ्याचा खीस काढून घ्यायचा आहे, जेणेकरून थंड झाल्यावर तो आपल्याला हाताने चुरून घ्यायचा आहे. आता परत तीच कढई इथे ठेवलेली आहे, कापडाने थोडीशी पुसून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून आपल्याला बारीक रवा जो आपण सारणासाठी घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जरासुद्धा गॅस मोठा करायचा नाही. जर तुम्ही गॅस मोठा केला तर करंजीमध्ये हा रवा आपल्याला करकर लागू शकतो, त्यामुळे मंद आचेवर व्यवस्थित छान सुगंध येईपर्यंत हा रवाही आपण इथं भाजून घेतलेला आहे. तो एका वेगळ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता हा रवा आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. याच्यामध्येच आपण एक चमचा तूप घालून गव्हाचं पीठ चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता हे गव्हाच्या पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. थोडासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल पीठ जास्त कोरडं वाटतंय तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवलं तर चालेल. थोडंसं आणखीन तूप टाकून घ्या आणि व्यवस्थित चांगल्या अशा प्रकारे परतून घ्या. साधारण 5 मिनटं तरी गव्हाचं पीठ परतून घ्यायचं. आता त्याच रव्यावर आपण हे गव्हाचं पीठ देखील काढणार आहे. आता एक 15-20 मिनटं हे सर्व जिन्नस आपल्याला गार करायला ठेवून द्यायचे आहे. आता हे खोबरे गार झालेले आहे. हे खोबरे हातानंच आपल्याला चुरून घ्यायचं आहे, अजिबात मिक्सरला फिरवून घ्यायचं नाही, जेणेकरून ते जास्तच बारीक होतं. त्यामुळे कुरकुरीत झालेलं असतं, हाताने एकदम छान चुरलं जातं, अगदी छान याचा हाताने चोळून चोळून चुरा करून घ्यायचा आहे. मस्त चुरलेलं जात आहे, अगदी कुरकुरीत खोबरं झालेलं आहे. त्यामुळे आता खसखस घ्यायची आहे आपल्याला, जी थंड झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यातून नुसतं एकदाच फिरवून घ्यायची आहे आणि ती खसखसही आपल्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेली खोबऱ्यावर काढून घ्यायची आहे. आता खोबरं चुरून झालेलं आहे. याचबरोबर आपलं हे रवा आणि गव्हाचं पीठही थंड झालेलं आहे, हेही एकत्र मिक्स करून घेऊया. थोड्या गाठी गुठळ्या असतील तर फोडून घेऊया. आता हे खोबरे आणि खसखस याच्यातच मिक्स करून घेऊया. आता सर्व जिन्नस घालायचे आहेत. ड्रायफ्रूटचे काप घातलेले आहेत, काजू बदाम, परत वेलची पूड घातलेली आहे आणि आता साखर मी आधी इथे अर्धीच घालून सर्व मिक्स करून घेत आहे. नंतर आपण अर्धी राहिलेली घालायची आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे अशा प्रकारे हातानेच आपल्याला. आता एक टीप लक्षात घ्या, जेव्हा आपण पिठी साखर ह्या सर्व जिन्नसामध्ये मिक्स करत असतो त्यावेळेस सर्व जिन्नस हे गार झालेले असायला पाहिजेत, नाहीतरी साखरेमुळे या सर्व ह्याला पाणी सुटू शकतं. आता आपलं इथं सर्व सारण तयार झालेलं आहे. एका डब्यामध्ये हे सर्व काढून घेऊया आणि हे आपलं सारण तयार आहे. हे सारण आपण डब्यामध्ये भरून 8 दिवस आधी करून ठेवलं तरीही चालतं, हे खूप दिवस राहतं. आता आपला रवा कसा भिजला आहे बघू दे. 1 तासाच्या वर होऊन गेले, अगदी मऊसूत रवा भिजून तयार आहे. इथं साधारण 1 तासाच्या वर होऊन गेलेला आहे. आपला रवा अगदी मऊ मऊ असा छान भिजलेला आहे. आता आपण हा रवा एक मिक्सरच्या भांड्यातून थोडे थोडे तुकडे काढणार आहे. अशा प्रकारे आपण याचे थोडे थोडे तुकडे घालून मिक्सरला एकदाच असं फिरवून घेऊन काढणार आहे. पूर्वीच्या काळात पण रव्याच्या करंज्या केल्या जायच्या, पण त्यावेळेस पाटा वरवट्याने तो रवा चांगला ठेचून घेतला जायचा. पण आता पाटा वरवंट्याची सोय नसल्यामुळे अशा प्रकारे मिक्सरमधूनच आपल्याला हे सर्व गोळे बारीक करून घ्यायचे आहे. इथं मी सर्व पीठ अशा प्रकारे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे, व्यवस्थित नुसते फिरवून घेऊन घेतलेलं आहे.
आता परत हे एकसारखं व्यवस्थित 2 मिनटं मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण आता करंजीची पारी करायला घेणारच आहोत. त्यासाठी आधी आपल्याला साठा तयार करायचा आहे. साठा करून घेतल्यानंतरच आपण इथं पारी करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं पारी तयार करण्यासाठी मी इथे गोळे करून घेत आहे मोठे मोठे. साधारण आपण 4 ते 5 उंडे करून घेऊया आणि बाकीचे उंडे आपण नंतर करणार आहे. 4-5 उंडे तयार करून घेतले म्हणजे आपल्याला व्यवस्थित साठा लावून ह्याचे गोळे तयार करता येईल. आता एका कॉटनच्या कपड्याने हे सर्व उंडे झाकून ठेवायचे आहे. साठा तयार करण्यासाठी घट्टच असं थोडंसं पातळ असं तूप घ्या आणि त्याच्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला 2-3 चमचे. मैदा नसेल तर तुम्ही तांदळाची पिठी देखील टाकू शकता. चांगलं फेटून घ्यायचं आहे ह्याला. सुरुवातीला हे कोरडं वाटतं, जसं जसं आपण एकसारखं याला फेटत राहू ना तसं ते पातळ होत जातं आणि व्यवस्थित प्रमाणे अशा गोल गोल फिरवून याला फेटून घ्यायचं आहे. अगदी खूप छान होतो अशा प्रकारे साठा. इथे आपला साठा तयार करून घेतलेला आहे.
आता 2-3 मिनटं हे फेटून घेतलेलं आहे. आपला साठा इथे तयार आहे. चला तर आता लगेच आपल्याला करंजीच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथं मी मोठा उंडा घेतलेला आहे, तो अशा प्रकारे लाटून घेत आहे. पोळपाटावर पूर्ण पोळपाट भरून असा लाटून घेऊन ह्याच्यावरती साठा लावून घ्यायचा आहे आपल्याला. थोडा थोडा हातावर घेऊन असा पुसायचा आहे बोटाने, खूप जास्तही साठा लावायचा नाही, त्यामुळे ही करंजी तेलकट होते बरं का. त्यामुळे थोडा थोडासा साठा घेऊन अशा प्रकारे सर्व बाजूने पुसून घ्यायचं आहे. इथे काय आपण लेअरवाली करंजी करत नाही, साधीच करंजी करत आहे. त्यामुळे एकच पारी घेऊन आपण लाटून त्याला साठा लावलेला आहे. आता अशा प्रकारे त्याचा रोल बनवून घ्यायचा आणि हाताने सगळीकडे फिरवून घ्यायचा. एकसारखे समान याचे गोळे कापून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली सगळीकडून करंजी एका मापाची एकसारखी होणार आहे. आता एक डबा घेतलेला आहे, याच्यामध्ये हे सर्व गोळे मी इथे काढून घेत आहे, जेणेकरून ते सुकणार नाही. तर रवा असल्यामुळे ह्याच्यावर झाकून ठेवायचा आहे, नाहीतर हा हडकून सुकू शकतो. त्यामुळे व्यवस्थित असे हे उंडे तयार करून घेतलेले आहेत छोटे छोटे. मी आणखीन एका उंड्याच्या अशा प्रकारे पाऱ्या करण्यासाठी गोळे करून घेणार आहे. त्यासाठीही मी हे व्यवस्थित पूर्ण पोळपाट भरून लाटून घेत आहे आणि त्यालाही अशाच प्रकारे सगळीकडून थोडा थोडा साठा लावून घेतलेला आहे. आता मध्ये थोडं जाड होतं म्हणून असं हाताने रोल करून असा पूर्ण पोळपाटावर फिरवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला इथं अशा प्रकारे हाताने थोडं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जशा करंज्या करायच्या आहेत छोट्या मोठ्या तशा प्रकारे तुम्ही ते उंडे कापू शकता. मी हे मध्यम आकाराचेच इथे करत आहे. आता सर्व हे उंडे आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते सुकणार नाहीत आणि लागेल तसा एक एक घेऊन आपल्याला करंजीची पारी लाटायची आहे. आता इथं थोडंसंच मैद्याचं पिठी घेऊन मी इथं करंजी लाटली आहे. आता अशा प्रकारे इथं माझ्याकडे साचा आहे करंजीचा, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम आकाराची पारी लाटून घेतलेली आहे आणि कडा थोड्या थोड्याशा दाबून घ्यायच्या आहेत आणि मग साच्यामध्ये इथं भरून यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे इथे करंजी तयार होते. साच्यामध्ये केलेल्या करंज्या थोड्याशा लहान होतात, पण सारण खूप मावलं जातं याच्यामध्ये आणि साच्यामध्ये केलेली करंजी अगदी पटपट तयार होते. पण मी इथं थोड्या करंज्या साच्यातून करणार आहे आणि थोड्या करंज्या बाकीच्या ज्या करंज्या आहेत त्या कोरण्याने कोरून करणार आहे.
अशा प्रकारे मी इथं सर्व करंज्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या करंज्या व्यवस्थित तयार करून घेतलेल्या आहेत. साचा असलेल्याचा एक फायदा आहे की सगळ्या करंज्या एकसारख्या होतात, कुठलीही करंजी बारीक मोठी होत नाही आणि शिवाय सारणही जास्त भरले जाते आणि एकदम टपोऱ्या छान इथं करंज्या अशा तयार झालेल्या आहेत. सुरेख करंज्या इथं माझ्या तयार आहेत करून. या सर्व मी आधी साच्यानेच केलेल्या आहेत. आता बाकीच्या सर्व मी हाताने कोरण्याने करणार आहे. आता इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मध्यम तापलेलं असायला हवं, अगदी कडकडीत तापायला नको आहे. जेवढ्या मावतील तेवढ्या करंज्या कढईमध्ये तळायला सोडायच्या आणि गॅस एकदम कमी करायचा, जेणेकरून आपल्याला सोनेरी रंगावर होईपर्यंत आपल्याला मस्त करंजी तळता येते. दोन्ही बाजूने पलटून आलटून करंजी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. ज्या आधी केलेल्या करंज्या आहेत ना त्या आधी तळायला सोडायच्या, म्हणजे त्या जास्त करून हडकल्यासारख्या झालेल्या असतात ना, त्यामुळे त्या आधी तळून घ्यायच्या. हे पहा, अगदी मस्त करंजी तळून घ्यायची. एक मिनिटभराने करंजी उलटून घ्यायची, लगेच उलटायला जायचं नाही. आणि मस्त अशा सोनेरी रंगावर खरपूस अशा भाजायच्या, तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अशी करंजी एकदम छान महिनाभर एकदम खुटखुटीत राहायला हवी तर अशा तांबूस रंगावरच करंजी तळा. आणि जर तुमच्या घरात वयस्कर लोक आहेत ज्यांना करंजी अशी एकदम खुटखुटीत चावता येत नाही, त्यासाठी थोडंसं पांढरट रंगावर तळली तरी चालते. आणि एक मिनिटभर झाल्याशिवाय करंजीला धक्का लावायचा नाही. आता इथं एक मिनिट झाल्यानंतर करंजी आपोआप एकतर उलटी होते नाही फुगून वर येते, त्यावेळेस ह्या करंज्या आपण पलटून घेणार आहे. त्याही मी आमच्या घरात अशा सोनेरी कलरवरच तांबूस रंगावरच तळलेल्या करंज्या आवडतात आणि एकदम छान महिना 2 महिने अगदी खुटखुटीत राहतात ह्या करंज्या. खूप मस्त तळलेल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे कलरवर अशा तळायच्या आहेत. साधारण मंद आचेवर तळताना ह्या करंज्यांना मला 5 ते 7 मिनिटं लागली जातात, त्यामुळे व्यवस्थित तांबूस रंगावर येईपर्यंत ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. इथे माझ्या सर्व करंज्या अशा प्रकारे तळून झालेल्या आहेत, एकसारख्या रंगावर तळलेल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे तांबूस रंगावर तळलेली करंजी जास्त दिवस खुटखुटीत राहते, महिनाभर अगदी अशी छान खुटखुटीत राहते. फक्त तळतानाच्या टिप्स फॉलो करा. अशा प्रकारे सर्व करंज्या एकसारख्या रंगावर तळून घेतलेल्या आहेत इथे.
आणि हे घ्या, आपल्या इथे सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. मस्त टपोऱ्या दिसतात, भरपूर सारण असलेल्या, एकसारख्या रंगावर तळून घेतलेल्या आहेत. महिनाभर अशा छान खुटखुटीत राहतील. आणि आपण जे प्रमाण घेतलं होतं ना रवा आणि सारणाचं, ते एकदम परफेक्ट झालं, एकदम बरोबर झालं. आणखीन एक टिप सांगते, ह्या करंज्या गरम गरम कधीच डब्यात भरू नका, पूर्ण थंड होऊ द्या मगच डब्यात भरा. त्या वाफेमुळे मऊ पडू शकतात, म्हणून डब्यात लगेच भरू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करंज्या करून पहा आणि इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा. तुम्ही पण या दिवाळीत अशा प्रकारे करंज्या करून पहा आणि इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.